नमस्कार मी भगवान शिंदे अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडी सिटी एक जुलै दो दोन हजार पंचवीस रोजी रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडी सिटीचा अध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे आणि गेल्या दोन महिन्यामध्ये पर्यावरण शिक्षण आरोग्य याविषयी उपक्रम घेत असताना विविधांगी उपक्रम हे जवळजवळ बावीस उपक्रम आमच्या क्लबच्या माध्यमातून घेतलेले आहेत माझे सर्व श्रेष्ठी माझे सर्व रोटरेन्स मित्र यांच्या भक्कम पाठिंब्यावर हे काम आमचं चालू आहे आणि काल पुणे या ठिकाणी डिस्ट्रिक्ट मेंबरशिप सेमिनार संपन्न झालं आणि माझ्या मध्ये जवळजवळ चौतीस नवीन मेंबर वेगवेगळ्या सहवर्गातले आमच्याकडं आलेले आहेत यामध्ये महिलांची संख्या ही लक्षणीय आहे त्याचबरोबर वकील असतील इंजिनियर असतील डॉक्टर्स असतील किंवा वेगवेगळ्या लघु उद्योगातील उद्योजक असतील मोठे व्यावसायिक असतील या सगळ्यांचा समावेश क्लबमध्ये झाल्या कारणाने वेगवेगळ्या संवर्गातले मेंबरशिपचे जे अवॉर्ड असतात मला सांगायला खूप आनंद वाटतो की हे जवळजवळ जवाड़ आठ ॲवॉर्ड आम्हाला कालच्या समारंभामध्ये त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि हा आनंद आमचा नसून ज्या समाजामध्ये आम्ही सामाजिक सेवा करत असतो त्या समाजाने आम्हाला जी कौतुकाची थाप दिलेली आहे त्या सर्व समाजाचा हा आनंद आहे असं मानून संपूर्ण समाजासमोर आमचा हा आनंदाचा क्षण जावा अशी एक सुप्त इच्छा मनामध्ये आली आणि माझे सर्व ज्येष्ठ मंडळी असतील माझे सर्व प्रोटरीन्स मित्र असतील यांच्या भक्कम पाठिंब्यावर पुढील वाटचाल देखील आम्ही अशाच पद्धतीने करू आणि असेच उपक्रम आम्ही घे गे, घेऊ आणि समाजाची सेवा करू घेवी प्रसंगी सांगू इच्छितो धन्यवाद जस्तो <susuk>